नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचा आणि नगरसेवक पदाचा निकाल आज घोषित झाला आहे. प्रभाग क्रमांक 8 मधले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे दोन्हीही उमेदवार विजयी झालेले आहेत. प्रथम मी तोगरे यांच्याकडे जाणार आहे. त्यांच्या पत्नी या उमेदवार होत्या. आज या नगरसेवक पदासाठी आज आपला विजय झालेला आहे. काय भावना आहेत?
खूप चांगल्या भावना आहेत. या प्रभाग क्रमांक 8 मधल्या नागरिकांना माझ्यावर भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. या नागरिकांचं या विजयाच्या माध्यमातून उतराई होणे शक्य नाही आणि खूप आज आनंद आहे मला, कारण या नागरिकांना, प्रत्येक नागरिकांचा, मतदारांचा आज माझ्या पाठीमागं असा अखंड असा आशीर्वाद या ठिकाणी मला या प्रभाग 8च्या मतदारांनी दिलेला आहे. निश्चितच मी येणाऱ्या काळामध्ये मी मतदारसंघाचा काय पलट केल्याशिवाय राहणार नाही, अशी मी गायकवाड साहेब आपल्यासमोर गवाही देतो.
मला सांगा, हा विजय खेचून आणण्यासाठी कशी मेहनत घ्यावी लागली?
पहिल्यांदा मी सांगतो, हा विजय खेचून आणण्यासाठी माझे जे जोडीदार आहेत शेख अय्याजभाई यांचं खूप मोठं योगदान या ठिकाणी राहिलेलं आहे. माझे परम मित्र आदरणीय युसुफभाई, त्यांचे चिरंजीव अख्तरभाई आणि सर्व गँग, मी असं कोणाचं नाव सांगू इच्छित नाही, अय्याजभाई असतील, आजिमभाई असतील, पूर्ण पूर्ण याचं क्रेडिट मी प्रभागातील प्रत्येक नागरिकांना या ठिकाणी देतो. खूप मेहनत केली आहे, प्रत्येक नागरिकाने मेहनत केली आहे व नागरिकांच्या अपेक्षा या माझ्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण होतील अशी मी ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक 8मध्ये आल्यानंतर पहिल्यांदाही मी या मतदारांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत पोहोचविल्या होत्या. या प्रभागामधले दुसरे नगरसेवक पदाचे उमेदवार अय्याजभाई शेखसुद्धा माझ्यासोबत आहेत. या प्रभागामध्ये चांगला तुमचा लावाजमा होता, म्हणून तुम्हाला हा विजय खेचून आणण्यामध्ये कोणतीही मेहनत करावी लागेल नाही, असे तुमचे साथीदार तोगरे यांनी मत व्यक्त केलं आहे. परंतु तुमच्या भाषेमध्ये काय सांगायचं?
जे निवडणूक आहे, हे निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढलेलं आहे. पहिले चिरू तर आमचे जे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील साहेब आहेत आणि आमचे युसुफभाई सय्यद जे आहेत, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला तिकीट दिले विकासासाठी प्रभागाच्या. मग आम्ही जे लोकांना आश्वासन दिलेले आहेत ते सगळे घरकुलचे आहेत, काही असे कामे आहेत, रस्त्याचे, काही नाल्याचे काम आहेत. जे जे बी आम्ही आश्वासन दिले आहेत ते एका वर्षात पूर्ण करण्याच्या आम्ही पूर्ण ह्याच्यामध्ये आहोत. आणि दुसरी गोष्ट, आरफात कॉलनी येथे आरक्षण आहे, ते आरक्षण उठविण्यासाठी खूप प्रयत्न झालेले आहेत. नगर परिषदमध्ये ह्याच्या पहिले ठराव बी झालेला आहेत, मोजमाप झालेलं आहेत आणि ते मंत्रालयामध्ये फाईल आहे. त्यासाठी बी आम्ही प्रयत्न करून 6 महिन्यात आरक्षण कसा उठविता येईल ते उठून विकास कामे आम्ही करणार आहेत.
या विजयाचं श्रेय कोणाला असणार आहे?
विजयाचं श्रेय नक्कीच प्रभागाच्या समजा जे मेन काय जे आहेत त्याने स्वतःच्या हातावर घेतले होते. उमेदवार कोण आहेत हे कुणालाच, मला बी स्वतःला माहीत नव्हतं की कधी रॅली निघाले आणि कधी सभा आहे. मला ह्यानंच फोन करून, हा चला इथं या, तिथं या. नागरिकाचे, जनताचे आणि कार्यकर्त्यांचा विजय आहे.
धन्यवाद. ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.